सर नमस्कार. आपल्या हॉस्पिटलमध्ये 500 ग्रॅमचं बाळ वाढलं, जगलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रकृती सदृढ होऊन घरी गेलं. सर, हे कसं शक्य झालं? आपण त्या कुटुंबासाठी, बाळासाठी देवदूत ठरलात.
सर्वसाधारणपणे 3 महिन्यापूर्वी गणेश करंडे या सद्गृहस्थांचं 500 ग्रॅमचं बाळ, जे की काठापूर, तालुका आंबेगाव इथले रहिवासी आहेत, ते बाळ आपल्या NICUमध्ये ॲडमिट झालं. आपल्याकडे युनिक हॉस्पिटलच्या माध्यमातून जवळपास पुण्यापासून नाशिक, मुंबई आणि नगरच्या मध्ये 30 बेडचं लेवल 3 केअर घेणारं एकमेव NICU म्हणून युनिक हॉस्पिटलचं NICUचं नाव घेतलं जातं. तर ते बाळ आपल्या NICUमध्ये आल्यानंतर 500 ग्रॅमचं बाळ हे खरं तर खऱ्या अर्थाने खूप मोठं चॅलेंजेस होतं आमच्यासाठी, कारण आजपर्यंत आम्ही 600, 700, 800 ग्रॅमच्या पुढचे, म्हणजे शेकडाने म्हणण्यापेक्षा हजारोने बाळं आम्ही आजपर्यंत वाचवलेले आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. परंतु 500 ग्रॅमचं बाळ जेव्हा आमच्याकडे आलं तेव्हा ते अतिशय छोटं होतं. श्वास घ्यायला त्रास होत होता, फुफ्फुसांची वाढ कमी होती, मेंदू, हृदय, आतडी जे की दूध पचनासाठी लागतात, लिव्हर, या सर्वच सिस्टीम त्याच्या अतिशय अपरिपक्व होत्या. जेमतेम 6 महिने पूर्ण झाल्याच्या आसपासच त्या बाळाचा जन्म झालेला होता. परंतु ते चॅलेंज आम्ही स्वीकारलं. मी स्वतः डॉक्टर आकाश आवारी, माझे सोबती doctor Satish Kasbe sir, doctor Rahul Pawde sir, आम्ही तिघांनी त्या बाळाची ट्रीटमेंट चालू केली. त्याला व्हेंटिलेटर, त्यानंतर फुफ्फुसांच्या वाढीसाठी सर्फॅक्टंट नावाचे इंजेक्शन्स आणि बाकी जी काही सपोर्टिव्ह ट्रीटमेंट या बाळांच्या वाढीसाठी आणि उपचारासाठी लागते ती चालू करण्यात आली. हळूहळू बाळाने पण चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात केली आणि मग मधल्या काळामध्ये जंतुसंसर्ग सौम्य प्रमाणात त्याला झाला, परंतु तो पण नीट करण्यामध्ये आम्हाला यश आलं. दूध अपचनाच्या अधूनमधून समस्या निर्माण होत होत्या, परंतु या सर्व संकटांवर मात करत करत सर्वसाधारणपणे 2-2.5 महिन्यानंतर बाळ जवळजवळ 1500 ते 1600 ग्रॅमचं झालं आणि मग ते नातेवाईकांकडे, त्या बाळाच्या आईकडे देण्यात आलं. त्या बाळाला व्यवस्थित दूध पाजायचं कसं, त्याची काळजी घ्यायची कशी, हे त्यांना जवळजवळ 5-6 दिवस आम्ही इथे ठेवून व्यवस्थित समजून सांगितलं आणि अतिशय गोड शेवट या सगळ्या याचा झाला, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि भविष्यात देखील अशी बाळं आली तर निश्चितच ह्या सगळ्या बाळांना न्याय देण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
आणि याच्यासाठी सगळ्यांच्या आशीर्वादांची आम्हाला गरज आहे.
अनमॅच्युअर्ड बाळ कशामुळे तयार होतो किंवा त्याची कारणं काय आहेत किंवा अशा गरोदर मातांनी कुठली काळजी घ्यायला हवी?
हे प्रिमॅच्युरिटी म्हणतात याला. सर्वसाधारणपणे 9 महिने 9 दिवस किंवा 40 आठवडे जेव्हा गर्भाशयामध्ये बाळाची वाढ होते तेव्हा त्याला पूर्ण किंवा मॅच्युअर बाळ म्हणतो आम्ही. आणि त्याच्या आधी जन्माला आलेली सर्वच बाळांना प्रीमॅच्युअर म्हटलं जातं. परंतु त्याच्या पण त्यांनी कॅटेगरीज केलेल्या आहेत. 2.5 ते 2 किलोपर्यंत, 2 ते 1.5, 1.5 ते 1, 1 किलोच्या खाली, आणि हे तर अगदी 500 ग्रॅमचं बाळ होतं, म्हणजे very very low birth weight baby म्हणतो आम्ही याला. आणि ही बाळं खरं तर निसर्गाविरुद्धच सगळं चाललेलं असतं. कारणं अनेक असतात. कधी कधी गर्भपिशवीचं तोंड मोठं होणं, कधी कधी मेम्ब्रेन्स रप्चर होणं, किंवा बाळाला आईच्या पोटातच जंतुसंसर्ग होणं किंवा ब्लिडिंग होणं, अशा अनेक कारणांमुळं ही बाळं आधी जन्माला येतात. परंतु कुठलंही बाळ आधी जन्माला आलं तरी उपचार पद्धती जवळपास युनिव्हर्सल असते. म्हणजे कशी की जी आळेफाट्याला उपचार पद्धती आपण करणार तीच उपचार पद्धती जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वसाधारणपणे फॉलो केली जाते आणि त्या पद्धतीचे उपचार हे बाळांना केले जाते. या बाळांसाठी सगळ्यात महत्त्वाचा कल्प्रिट किंवा त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा धोका, नाईटमेअर जे काही म्हटलं जातं ते जंतुसंसर्ग असतो. कारण या बाळांना कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन अजिबात सहन होत नाही. मग तो जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून त्या NICU मध्ये पराकोटीची काळजी घेतली जाते. म्हणजे स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, मावशा असतील, जे काही क्लिनिंग डिसइन्फेक्शनची जी टीम असते ते रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून हे सगळं करतात, म्हणून ही बाळं जगतात. या बाळांना जर खरंच खऱ्या अर्थाने जंतुसंसर्ग झाला जास्त प्रमाणात तर ही बाळं जगत नाहीत. दूध अपचन झालं ही बाळं जगत नाहीत. मेंदूत रक्तस्राव झालं ही बाळं जगत नाहीत. फुफ्फुसांची वाढ प्रॉपरली झाली नाही तरी सुद्धा ही बाळं जगत नाहीत. परंतु या संकटांवर मात करत करत आपल्याला एक एक स्टेप, बेबी स्टेप्स घेत पुढे जायचं असतं आणि त्याच्यातून मार्ग काढायचा असतो. तो सुदैवाने आम्हाला त्याने चांगलं रिस्पॉन्स, शेवटी बाळाची जो प्रतिकारक क्षमता आणि त्याची फायटिंग स्पिरिट सुद्धा महत्त्वाचं असतं, ही जेनेटिकली मेडिएटेड असतं.
शहरामध्ये अशा प्रकारचं जर उपचार करायचे असतील किंवा अगोदर बाळ जन्माला घालायचं असेल तर खूप खर्च येतो. मग आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये
निश्चितच खर्चिक बाब आहे. साधारणपणे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जर गेलं आणि 2-3 महिने जर NICUची ट्रीटमेंट घ्यायची म्हटलं तर 10 ते 15 लाखाच्या आत काही खर्च येत नाही. परंतु आता आम्ही ग्रामीण भागामध्ये पाहतो लोकांची आर्थिक अवस्था, शेतकरी कुटुंबातले लोक असतात, त्यांचा रोजचा जगण्याचा संघर्ष आम्ही स्वतः जवळून बघितलेला आहे. आम्ही त्याच कुटुंबातले सदस्य असल्यामुळे आम्ही अतिशय संवेदनशीलपणे हा आर्थिक बाबू बाळ सांभाळायचा प्रयत्न करतो. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल, या योजनांचा लाभ देण्याचा आणि त्याचबरोबर जितक्या कमीत कमी चार्जेसमध्ये आम्हाला ही बाळं नीट करता येतील. आता ह्याच बाळाचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अगदी जुजबी 2.5 लाखाच्या खर्चामध्ये अगदी औषधांसकट, इंजेक्शन सकट आपण हा सगळं हे केलेलं आहे. त्यामुळं नातेवाईक पण त्या बाबतीत समाधानी होते.
नमस्कार, मी doctor Rahul Pawde, doctor Akash Avari sir, doctor Satish Kasbe sir आणि मी स्वतः आम्ही जवळपास 7 ते 8 वर्षापासून युनिक हॉस्पिटलमध्ये जे NICU बऱ्यापैकी चांगल्यापैकी रन करतो. एकंदरीत आत्ताचे हे जे बाळ आहे, साधारणतः 25-26 वीकर मॅच्युरिटीचे आणि अप्रॉक्सिमेटली 555 ग्रॅमचे बाळ आता ते आपल्याकडे युनिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. ज्यावेळेस ते ॲडमिट झाले होते, त्यावेळेस त्याला श्वासाचा त्रास, बऱ्यापैकी कणणं, कुदणं अशा कंडिशनमध्ये तर ते आपल्याकडे ॲडमिट झाले होते. झाल्यानंतर त्याला ऑक्सिजनवरती घेण्यात आले, CPAP नावाचं मशीन लावलं. नंतर बाळ स्टेबल होत नव्हतं म्हणून त्याला व्हेंटिलेटरवरती घेऊन एक सर्फॅक्टंट नावाचं इंजेक्शन पण देण्यात आलं आणि त्याच्यानंतर साधारणतः अप्रॉक्सिमेटली 48 ते 72 तासानंतर व्हेंटिलेटर काढून घेतलं आणि हळूहळू त्याच्यामध्ये सुधारणा होत गेली. मध्ये त्याला जंतूंचा संसर्गही बसला होता, पण त्याच्यातून पण बाळाची इच्छाशक्ती, बाळाची इम्युनिटी पॉवर याच्यातून तर ते बाळ बऱ्यापैकी सर्व्हाइव्ह झाले. आणि हे असं जवळपास 1400 ग्रॅमचं बाळ आम्हाला नातेवाईकांच्या हातामध्ये सुपूर्द करताना खरोखर आनंद होत आहे.
कुठल्या गावचं, कुठल्या तालुक्यातलं बाळ होतं?
ते मंचरला डिलिव्हरी झाली होती बऱ्यापैकी, तर ते पुण्यामध्ये पण चौकशी करून आले होते. ते पुन्हा काठापूरचं तर ते बाळ होतं. पुण्यामध्ये त्यांना चार्जेस भरपूर सांगितले होते आणि त्या मानाने इथं येऊन तर ते फारच समाधानी झाले. बाळ पण चांगलं झाले आणि इकॉनॉमिकली पण तर ते बऱ्यापैकी त्यांना कम्फर्टेबल वाटलं एकंदरीत.
आता रुग्णांच्या नातेवाईकांसाठी तुम्ही खऱ्या अर्थाने देवदूत ठरलात. बाळाचे आई वडील जाताना काय म्हणाले?
आणि ते फार आनंदी होते सर. आलं लक्षात? म्हणजे जेव्हापासून सुरुवातीला त्यांना 15 ते 20 दिवस टेन्शनमध्ये होते, पण जसं जसं बाळ सुधरत गेलं तर ते फार आनंदी होते. इव्हन जाताना तर त्यांनी म्हणजे त्याच्यानंतरही 5 दिवसांनी आले, जाताना पण त्यांनी फार आमचे आभार मानून गेले.